Audio Jungle.
Okay, चला.
इकडे बघा.
चला, ओके ओके. समोर बघा. ओके, चला.
हा बघा इकडे.
तयार. झालं झालं.
फोटोग्राफर आपला
चला.
हा बघा, समोर बघा.
हा, चला, समोर बघा. ओके.
इकडे बेटा, पुढे ये.
ओके, चला.
या इकडे. हा, या. ए, साक्षी पुढे.
हा, एक समोर बघा.
साक्षी.
चला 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 चला. हा, समोर बघा.
इकडे बघा.
ओके, चला. एकच मिनिट, हा, समोर बघा. चला, नेक्स्ट या.
इकडे बघ. इकडे बघ. इकडे बघ.
समोर बघा. ओके, चला नेक्स्ट. चला.
या इकडे पुढे.
माझ्याकडे नाही राहणार आहे.
इकडे बघा.
ओके. सर सर सर, या ना पुढे या ना. हा.
अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुलांना मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम पार पडलेला आहे. सर्वच विद्यार्थ्यांना आणि पालकांचा या ठिकाणी संघटनेच्या वतीने सन्मान या ठिकाणी झालेला आहे आणि पालकवर्ग आणि विद्यार्थ्यामध्ये एका उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कारण आमची अखिल भारतीय बळीराजा जी संघटना आहे ही अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आमच्या संघटनेचं जे वय आहे हे वय 4 महिन्याचं आहे फक्त, परंतु अनुभव असल्यामुळे आमचे संस्थापक अध्यक्ष निवृत्तीजी मांडकीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवाजीराव साळुंके पाटील आणि इतर माझे सहकारी ही संघटना पुढं अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचं आज हे उदाहरण आहे. कारण आज या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कृषीमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी टाईम दिला, त्यांच्या हाताने मुलाचा आणि पालकाचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या छत्रपती संभाजीनगरचे लाडके आमदार आणि कॅबिनेट मंत्री आणि त्यांना काल परवा परत पुन्हा एक दिव्यांगाचं एक्स्ट्रा खातं मिळालं, म्हणजे चौथं खातं मिळालं. बघा, कारण जो माणूस कधीही चांगलं काम करतो त्याला फळ आल्याशिवाय राहत नाही, कारण एक जुन्या काळातली म्हण आहे. तसंच या ठिकाणी अतुलजी सावे यांना दिव्यांगाची सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेळ देऊन अतिउत्कृष्ट आणि या वातावरणामध्ये मुलांना आमच्या संघटनेचं जे प्रमाणपत्र आहे ते मेडल आम्ही जे बनवलेलं आहे ते त्यांच्या हाताने मुलांना आणि प्रदान केलेलं आहे. म्हणून मी परत पुन्हा आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आलेले कृषीमंत्री, या ठिकाणी आलेले दिव्यांगाचे मंत्री, दूध मंत्री, त्याचबरोबर या ठिकाणी आलेले आमच्या संघटनेच्या म्हणजे ज्यांनी आम्हाला मदत केली ते लोक या ठिकाणी सर्वजण आले. दत्ताभाऊ आले, उदाहरणार्थ यांचे बंधू राधाकृष्ण पठाडेजी आले, कारण जे सामाजिक कार्याची ज्यांना ओढ आहे त्या ठिकाणी आले. आपले पत्रकार बंधूसुद्धा या ठिकाणी सोसो खंडाळकर यांनी बघा, कारण एक आपल्या शहरामध्ये एक परंपरा राहिलेली आहे. कारण सोसो खंडाळकर मी ज्यावेळेस लहान होतो तेव्हापासून मी त्यांना बघतो आणि त्यांना ओरिजिनल जर कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला त्यांना बोलावायची गरजसुद्धा नाही. त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाशी हजेरी लावली, याचाच अर्थ असा आहे कारण हा कार्यक्रम अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे आम्ही असं समजतो. आणि याही पुढे आम्हाला आता या कार्यक्रमासाठी जसं पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य केलं, याच्या आधी आमच्या संघटनेचे जे वेळोवेळी जे आम्ही कार्यक्रम घेतले, आंदोलन घेतले, ते आपण याच्या शासनापर्यंत इतर अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवले, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूचं.
शेतकरी संघटनेने शेतकऱ्याच्या मुलांचा गुणवंत जो सत्कार केला तो शेतकरी मंत्री म्हणजे कृषी मंत्री आज दोन कॅबिनेट मंत्री कुठंतरी आमच्या कार्याची दखल घेऊन आमच्या कार्याला आणि आमच्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिले. 3 महिन्यापूर्वी आम्ही जी संघटना सुरू केली त्याचा झाड थोडं थोडं वाढतं म्हणता, पण आमचा जो झाड वाढलं ते झाड नाही राहिलं, तो वटवृक्ष झाला. आणि आज विद्यार्थ्यांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद होता हा आमच्या विचाराच्या पलीकडचा होता. शेवटी या कार्यक्रमाला मुलांचा सत्कार करायला आम्ही कुठंतरी कमी पडलो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आज आम्हाला इथं विद्यार्थ्यांनी, शेतकऱ्याच्या पुत्रांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी प्रतिसाद दिला आणि त्या कार्यक्रमाला, या कार्यक्रमाला माननीय कृषी मंत्री साहेब स्वतः आवर्जून उपस्थित राहिले, दुग्धविकास मंत्री अतुल सावे स्वतः उपस्थित राहिले. मला नाही वाटत संघटनेच्या आयुष्यामध्ये जेव्हापासून मी संघटना बघतो 25 वर्ष, पत्रकार बांधवांनी सांगावं, कॅबिनेट लोक संघटनेच्या कार्यक्रमाला कुठं दिसले तुम्हाला? नाही. आमच्या कार्याची, आमची जाण, जी शेतकऱ्या बांधवाचं आम्ही जे काम करतोय, मनातनं जो काम करतोय, या लोकांनी, या कॅबिनेट लोकांनी आमची दखल घेतली आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी त्यांचे अख्ख्या संघटनेतर्फे खूप खूप आणि खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या कार्याला इथं उपस्थित राहिला. आणि अशीच साथ मला साहेबांनी सुद्धा शब्द दिला, दोन्ही मंत्र्यांनी शब्द दिला की तुमचं काम योग्य आहे आणि तुम्ही कधीही आवाज द्या, शेतकऱ्यासाठी आम्ही कधीही उभं राहू. त्यामुळं मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
साहेब, कृषी मंत्रीच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अवकाळीमुळे मराठवाड्यात खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झाले, याबाबत काही चर्चा झाली? कारण आपल्या नावातच बळीराजा आहे.
चर्चा झाली, रात्री आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना आम्ही सर्व सविस्तर चर्चा केली. साहेबांनी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांशी मांडू आणि याच्यावर नक्कीच तोडगा निघल आणि काय तुमच्या मागण्या असेल मी साहेबांपर्यंत पोहोचवतोच नाही तर याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो.
मुख्यमंत्र्यांसमोर विषय मांडू, तोडगा निघेल.
जिल्ह्याचा दौरा करणार आहे का कृषी मंत्री शेतामध्ये तुमच्या समेत?
आता त्याचा दौरा.